नमस्कार मित्रांनो, मी आहे निखलेश डोंगरे आणि तुम्ही बघत आहात N D fishing. आणि नदीचं पाणी बघू शकता एकदम खाली गेलं आहे आणि त्याच्यामुळं मासे काय आपल्याला लागत नाही आहे. जे लागतंय मासे रऊ, कटले, सपरनेस ते थोडं खालच्या साईडला लागतंय, कारण उजनी उजनी डॅमचं बॅकवॉटर असल्यामुळे तिकडे मासे लागतंय सध्या. तर मित्रांनो, आज आपण कास्ट नेटने मासे पकडणार आहे, म्हणजेच फेक जाळ्याने आपण मासे पकडण्यासाठी आलो आहे. तर हे बघा लोकेशन असं आहे. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे ते लाईक आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. Thank you. तर पुढचा फेक जाळ आपण इकडे मारूया, कारण जेव्हा आपण आलो होतो तेव्हा <clears throat> खूप सारे मासे इकडून असे ह्या साईडला पळत होते, त्याच्यामुळं इकडे हे कमी पाणी आहे आणि कमी पाण्यातले मासे एकतर त्या साईडला खोल भाग आहे तिकडे जाईल, नाहीतर इकडे येईल. पण खूप सारे मासे मी ह्या साईडला येताना बघितले, त्याच्यामुळे आपण इकडे जाळ मारूया. फक्त खाली काय अडकलं नाही पाहिजे आपलं जाळ, दगड किंवा काटे असतात वाहून आलेले जे पुरामध्ये वाहून येतात, त्याला फक्त अडकलं नाही पाहिजे आपलं जाळ पाण्यामध्ये जाऊन. तर बघा अजून देखील मासे पळत आहे मित्रांनो. आपण प्लॅन चेंज करून तिकडं जाळ टाकूया, कारण त्या साईडला मासे पळाले आता. हे बघा इकडं जाळ टाकू आपण, इकडं मासे पळाले.
भेटतोय का नाही कुठला मासा बघूया. हे बघा मित्रांनो, दोन चार मासे तर वरनच दिसतंय आपल्याला, ते जाण्यासाठी प्रयत्न करताय. तर साहजिकच आहे की मासा त्यांचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करणारच. हे बघा, आता हे इकडंच असंच ठेवूया जाळं, सॉरी मासे इकडंच ठेवूया आणि तिकडे एकदा कास्ट करूया आपल्या लेफ्ट साईडला. आत्ताच्या फेक जाळ्यामध्ये बघा एवढे सारे मासे आले आणि सगळे चिलापे जातीचे मासे हे. हे बघा, तर मित्रांनो हा सुद्धा भारी स्पॉट आहे, त्याला आपण मागच्या साईडून जावं लागेल कुठल्या प्रकारचा आवाज न करता. हे बघा, असं शांत यायचंय आणि ह्या साईडून एक धार आहे आणि पलीकडून एक धार आहे, तर मासे सगळे मध्ये थांबतात, मध्ये किंवा जी मोठी धार आहे त्याच्या तोंडाला मासे थांबतात. तर त्याच प्रकारे आपण एक कास्ट करूया इकडं. हे बघा, इकडं कास्ट करू आपण.
एकदम हळूहळू ओढायचं मित्रांनो, म्हणजे एकदम हळूहळू जाळ्याच्या मण्या त्या खाली येतात आणि मासे हळूहळू त्या जाळीमध्ये घुसतात. हे बघा, हे अडकलेलं काढूया पहिलं. हे बघा मित्रांनो, भरपूर मासे आले आणि मोठ्या साईजची चिलापी देखील आली आहे. मला दाखवतो आता. हे बघा काय साईज आहे आणि चिलापीची. मित्रांनो, हा स्पॉट बघून तुम्हाला माझ्या कुठल्या व्हिडिओची आठवण येते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघू शकता पुढं कुठला स्पॉट आहे.
हे बघू शकता, चिलापी मासा आला एक. बघा मित्रांनो, भरपूर मासे भेटले. काय भारी साईजची चिलापी ही.